यशोदे, कन्हैया लला कुठे कुठे दाखव, मला दिसत नाही. आणि ते दारामध्ये रथ कोणाचा आहे? ते कशासाठी आलाय? काय एवढा सजवलाय रथ? का रथ शृंगारीला सांगे ओ मजला. सांग बरं मला कशासाठी रथ सजवला एवढा? आणि ते अक्रूर काका का आले तिथं? अक्रूर उभा असे बाई गे साजनी, या नंदाचे अंगणे मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणे मिळाल्या गवळणी. या नंदाचे अंगणे. आवाज कमी झाले, वाढवा आवाज, आवाज वाढवा आमचे. केस काय येऊन आता हे बरोबर चांगलं चाललं लागलं. मिळाल्या गवळणी. आवाज ती गवळण विचारायले, कुठे आहे कृष्ण लया? मला माहीत झालंय आता भगवंत आपल्याला सोडून जाणार आहे. ते यशोदाला असं विचारलं, यशोदेला काय आनंद झाला असेल का? हा? दुःख झालं, तोंडातून शब्द फुटत नाहीत, पण काय करावं आता सांगणं भाग आहे. म्हणून ती सांगायले त्या गोपिकाला, गवळणीला, बोले नंदाची पटराणी. कंठ सद्गदित झालाय, भरून आलाय. सद्गदित होनी मथुरेसी चक्रपाणी जातो गे साजनी. हे साजनी, हे मैत्रिणीनो, मथुरेला चाललाय का आपला कृष्ण कन्हैया आपल्याला सोडून? तर हे शब्द ऐकल्याबरोबर त्या गोपिकांची काय अवस्था झाली? आपल्याला देव सोडून चाललाय. देवासाठी रडलं पाहिजे बरं का. आपलं रडणं संसारासाठी असते. ए पांडुरंगा मायबाप्पा, देवासाठी रडायचं.
गोपी गवळण सांगू लागली, मथुरेशी चक्रपाणी जातो गे साजनी. हे शब्द ऐकल्याबरोबर विव्हळ झाले मना, हे वचन ऐकोनी. अंतकरण भरून आलं, सगळ्या रडायला लागल्या, दुःख शोक करायला लागल्या. देव पाहू लागले भगवंत त्या गोपिकाचा शोक. देव म्हणले, अक्रूर काका, किती माझ्यावर प्रेम आहे, किती माझी भक्ती करतात या गोपिका, माझ्यासाठी किती रडायला लागल्या, मला यांचं रडणं पावटना झालंय काका. देव बोले अक्रूरासी, वेगी हाकी रथासी. काका काका, या गोपिकांचा शोक माझ्या डोळ्याने मला पावटना झालाय हो. मग आत्ताच्या आता इथून रथ लवकर हाका, रथ इथून लवकर हाका, मला यांचा शोक पावटना झालाय. या गोपिकाच्या शोकासे न पाहावे मजसी, मला पावटना झाला यांचा शोक, असं म्हटलं. आणि देवाने आपला उजवा पाय रथामध्ये टाकला. रथामध्ये पाय ठेवल्याबरोबर एकत्र उकरला, हल्ला कोळ उडला. तर सगळ्या रडायला आरडा ओरडा सुरू झालाय. कोणी रथा पुढे आडव्या पडायला, आता कोणी घोड्याचे लगाम धरायला, कोणी जमीन या गडबडा लोळायला. रथी चढले वनमाळी, आकांत गोकुळी, सगळा आकांत उठला. सगळ्या रडायला आता गडबडा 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 लोळायला अशा जमिनीवरती. भूमी पडल्या वज्रबाळी.